नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची गतुराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता कबीर हा गुंजाला विचारत असतो, गुंजा झालं की नाही अजून? तेव्हा गुंजा बोलते, साहेबा असंच जाणार का, हे टोपी उपरणं काढून तर द्या. आता तो गुंजाला म्हणतो, हे सर्व सामान तू कुठे ठेवशील? तेव्हा गुंजा म्हणते, ठेवेल साहेबा मी ठीक, कुणाच्याही नजरेत पडू देणार नाही, तुम्ही नका काळजी करू. असे म्हणून आता कबीर तिथून उठणारच असतो. तर इथे मधू पायरीवरती वरती सर्वांना लाडू घेऊन चाललेली असते. पण मात्र ती मनाशी म्हणत असते, कबीर गुंजाचं लग्न झालंय आणि गेले 6 महिन्यापासून इथे गुंजा मोलकरीण म्हणून राहते. गुंजाने आणि कबीरने एवढं मोठं सत्य लपवलंय आमच्यापासून. म्हणूनच तिला आठवते की मायाने ज्या ज्या वेळेस गुंजाला बोल लावलेले असतात, मृण्मयीनेही, त्या दरवेळेस कबीरने कशी गुंजाची बाजू मांडलेली असते आणि त्या दोघांमध्ये मैत्रीचं किती सुंदर नातं आहे हे त्याने सगळ्यांना सांगितलेलं असतं. आणि त्या संक्रांतीच्या दिवशी गुंजाने सर्व काही पूजेची तयारी केलेली असते तेही मधुने बघितलेलं असतं. आणि जसा चटका लागल्यानंतर कबीर कसा धावत गुंजाकडे आला हे सगळं तिला आठवत असतं. आता मधूच्या मनात वादळ पेटलेलं असतं, त्यामुळे तिचा लगेच बीपी वाढतो आणि पायऱ्या चढत असतानाच ती चक्कर येऊन खाली पडते. आता तिच्या हातातील ताट जोरात खाली आदळतं. कबीर आणि गुंजा दोघेही आतमधून धावतच येतात. तेव्हा कबीर म्हणतो, काय झालं आई, कशी काय पडली तू, तुला काय झाले, बरी आहे ना? तेव्हा गुंजाही म्हणत असते, अहो आई काय झालं? गुंजा मधूच्या हाताला हात लावते, लगेच मधू तिचा हात झिडकारते. तेव्हा कबीर बोलतो, आई इकडे बरं वरती बैस, चल बरं मी पाणी आणतो तुझ्यासाठी. गुंजा आईला इकडे वरती घे. मग आता दोघेही उठून मधूला इथे सोफ्याच्या खुर्चीवरती बसवतात आणि कबीर लगेच पाणी आणण्यासाठी जातो. तेव्हा कबीर पाणी घेऊन आल्यानंतर म्हणतो, आई कसं काय ताट पडलं, तुला काय झालंय, बोल ना काहीतरी, धर बरं पाणी पे. तेव्हा मधू म्हणते, नाही नको कबीर, मी ठीक आहे, तू वरती जा, मला नकोय पाणी. तेव्हा कबीर म्हणतो, अगं खरंच तू ठीक आहे ना? मधू म्हणते, हो तू वरती जा. मग आता कबीर वरती जात असतो तर गुंजा ते सर्व लाडू ताटात भरत असते. कबीर आता लगेच वरती जाताना गुंजाला ते सर्व सांडलेले लाडू भरू लागतो. तर मधू त्या दोघांकडे बघत असते. कबीर किती गुंजाच्या पुढे पुढे करत असतो आणि तो किती तिच्या प्रेमात वाहून चालला हे सगळं तिला दिसत असतं. ते लाडवाचं ताट घेऊन येते आणि म्हणते, आई हे घ्या ताट. पण मधू काही न बोलता लगेच रागाने बघून आतमध्ये किचनमध्ये जाते आणि रडत असते. आणि ती म्हणते, माझा कबीर असा कसा वागू शकतो, माझा कबीरला मी चांगलं वाईट सगळं शिकवलंय, मग असं नाही वागू शकत तो, आणि कुणाचा फायदा घेणारा नाही आहे तो. एखाद्यावर अन्याय जर झाला ना तर लगेच तो पेटून उठतो आणि माझा कबीर तर कधीच चूक करणार नाही, ते पण एका मुलीच्या बाईच्या बाबतीत तर कधीच नाही. मग माझीच काहीतरी गफलत होते का? कबीर आणि गुंजा नवरा बायको, पण हेच तर मी ऐकले आणि हेच जर खरं असेल तर?
कबीर मृण्मयीला साफसाफ फसवतोय दादा. दादा, हे जर सर्वांना कळलं तर सगळं घर मोडून पडेल. चूक जरी कबीरची असली तरी नापास मी होणार आहे आणि सोसावा त्या पोरीला लागणार आहे, म्हणजे माझ्याच भावाच्या पोरीला. आता मात्र मधुला सारखं सारखं गुंजा आणि कबीरचं ते लग्न झाल्यानंतरचं धागा बांधतानाचं सर्व काही बोलणं आठवत असतं. आता ती बाहेर येते तेव्हा गुंजा मनाशी म्हणत असते, काहीतरी नक्की बिनसलंय आईचं. आई, हे बघा, मी सगळं पुसून काढलंय, कुणाच्या पायाला काहीही चिकटणार नाही. मात्र मधू तिच्याशी एक शब्दही बोलत नाही आणि फक्त रागाने तिच्याकडे बघत असते. तर आता वरतून सर्वजण खाली आलेले असतात. तेव्हा सर्वेश मामा बोलतात, अगं मधू, तू तर इथेच बसली, आम्ही तिथेच लाडवाची वाट बघत बसलो. तेव्हा लगेच दादा तिला विचारतात, काय झालंय मधू, असा का चेहरा झालाय? तेव्हा वहिनी बोलतात, अगं मधू, बीपी लो झाला की काय, काय झालंय बोल बरं, अशी का दिसतेस तू? तेव्हा मधू म्हणते, हो वहिनी, थोडासा बीपी लो झाला होता, त्यामुळे ना हे लाडवाचं ताट माझ्या हातून पडलं, म्हणून मग मी इथेच बसले. तेव्हा कबीर बोलतो, अगं आई, मग तुम्हाला मोगाशी का नाही बोलली बीपी लो झालाय म्हणून? थांब, मी डॉक्टरांनाच फोन करतो. तेव्हा मधुला लगेच त्याला थांबवते आणि म्हणते, नाही नको, काही गरज नाही, मी ठीक आहे कबीर आता. मग आता माया लगेच सर्वेशला म्हणते, सर्वेश, तुमचा हा पोरखेळ झाला असेल तर निघायचं का आता, उशीर झालाय भरपूर. तेव्हा मधू बोलते, दादा बरं झालं तुम्ही आलात, खूप बरं वाटला. तेव्हा सर्वेश मामा म्हणतात, अगं मधू, अजून एक काम राहिलंय, जावई बापू तुम्ही इकडे या बरं, चला पटकन. असे म्हणून आता कबीरला स्वतःजवळ सर्वेश मामा बोलवतात आणि आता कबीरसाठी त्यांनी मस्त असं सोन्याचं घड्याळ आणलेलं असतं. तेव्हा लगेच सर्वेश मामा बोलतात, कबीर हे घे तुझ्यासाठी, तुझी पहिली संक्रांत आहे ना, म्हणून तुझ्यासाठी सप्रेम भेट, स्पेशल घड्याळ. तेव्हा मृण्मयी बघते आणि म्हणते, वाव बाबा, हे माझं आवडतीचं घड्याळ आहे, किती छान, आणि जावयासाठी आणलंय, मुलीसाठी काहीच नाही का? तेव्हा कविता वहिनी बोलतात, मग कबीर भाऊजी मज्जा आहे बरं का तुमची, आधी सोन्यासारखी मुलगी दिली, आता सोन्याचं वाण. तेव्हा लगेच सर्वेश बोलतो, जावयाचा मान आहे मृण्मयी तो. काका बोलतात, ते असं झालंय, भाजी आणायला गेलाय जावई आणि इन्कम टॅक्सवाले लागलेत मागे. तेव्हा सर्वेश मामा बोलतात, अहो दादा, आमचा जावई हिरा हिरा आहे आणि तुम्ही त्याला भाजी आणायला पाठवणार का? तेव्हा लगेच अशोक बोलतात, तो भाजी आणायचा मान आमचा आहे दादा, आणि या सगळ्याची काहीही गरज नव्हती. तेव्हा कबीर बोलतो, एवढं महागडं गिफ्ट घड्याळ मला नकोय मामा, मी नाही घेऊ शकत हे. तेव्हा सर्वेश मामा बोलतात, तुझ्या पुढे कुठलंही गिफ्ट महागडं असूच शकत नाही, घे ना, पहिली संक्रांती तुझी, प्रेमाने आणलंय मी तुझ्यासाठी, घे. तेव्हा माया म्हणते, नको ना टाइमपास करू सर्वेश, नसेल घेत तर चल. तेव्हा लगेच माया असे म्हटल्यानंतर सर्वेश म्हणतो, ए मधू सांग ना गं तू, याला समजावून सांग. तेव्हा मधू म्हणते, दादा अजून तू आमच्यासाठी काही करू नको, बाद झाले आता. तेव्हा लगेच सर्वेश मामा बोलतात, घ्या, मी हिला याला समजवायला सांगितलं आणि ही असं बोलते.
तेव्हा लगेच सर्वेश मामा म्हणतात, हे बघा, जावयाने आमच्या मुलीला नीट सांभाळलं पाहिजे की नाही, म्हणून त्याच्यासाठी गिफ्ट आणलंय. तेव्हा कबीर म्हणतो, हे बघा सर्वेश मामा, प्रेमात अशा महागड्या वस्तूंची देवाणघेवाण नकोय. या गिफ्टमुळे आमचे वाद मिटणार आहे असं तुम्हाला वाटतंय ना? तर तसं असेल ना तर ते मिटतीलच. तुमच्या पैशाने विकत घेता येत नाही प्रेम. तेव्हा माया लगेच म्हणते, सर्वेश तू जर असं गिफ्ट देतोय मला माहीत असतं ना तर मी तुला घेऊच दिलं नसतं. तेव्हा लगेच कबीर बोलतो, हे जर तुम्ही दिलं असतं ना मामी तर ते गिफ्ट नसतं, लाच दिली असती. आधी नाही का तुम्ही एकदा मला ब्लँक चेक दिला होता, आठवतं का? तेव्हा माया बोलते, कबीर गप्प बैस तू. आता मात्र माया मामीला सर्वजण हसू लागतात. तेव्हा सर्वेश म्हणतो, माया हे मी देतोय ना, मग तू मध्ये पडू नको, थांब बरं. तेव्हा आता कबीर लगेच म्हणतो, मृण्मयी आणि माझ्यात जे काही घडलंय ना ते आम्ही सुरळीत करूनच घेऊ, त्याचा त्रास आम्ही तुम्हाला कधीही होऊ देणार नाही मामा. आणि हो, प्रेमात ब्रँड वगैरे असं काही नसतं. प्रेमाने निस्ता धागा जरी बांधला ना तरी तो सुद्धा खूप महत्त्वाचा असतो. आता मधू लगेच कबीरकडे बघू लागते, कारण प्रेमाने गुंजाने त्याला धागा बांधलेला असतो. मग आता सर्वजण बाहेर निघालेले असतात. तेव्हा सर्वेश मामा बोलतात, तू ना आधीपासून असाच आहे कबीर, ठीक आहे आता येतो आम्ही. तेव्हा कबीर लगेच मामाला बोलतो, thanks मामा, तुम्ही मला समजून घेतल्याबद्दल. तेव्हा सर्वेश मामा बोलतात, मी म्हटलं होतं ना, हिरा आहे तू हिरा, तुला या सोन्या चांद्याची गरज नाही, चला आता आम्ही निघतो. असे म्हणून आता सर्वजण सर्वेश मामांना सोडवायला बाहेर जातात. तर इथे गुंजा आणि मधू दोघेही आतमध्ये असतात. तेव्हा वहिनी बोलतात, चला चला स्वयंपाकात मदत करा आता, चला पटकन. पण मात्र मधू खूपच रागाने गुंजाकडे बघत असते. गुंजालाही काही समजत नाही, नेमकं आईला झालंय तरी काय, असं का वागतायत त्या माझ्याशी. तेव्हा मधू मनाशीच म्हणत असते, मला जे वाटलं ना, जे मी पाहिलं ना, ते जर खरं असेल ना दादा, तर माझ्या हिऱ्यासारखा मुलगा तुझ्या मुलीचा कोळसा करतोय, हे काही असं नसू दे रे देवा, असे आता ती देवाकडे प्रार्थना करत असते. त्यानंतर इथे आता मधू झोपलेली असते. तेव्हा लगेच कबीरचे बाबा येतात आणि म्हणतात, मधू उठ, धर गोळी घे बरं. आणि पतंग उडवताना तर चांगली होती, मग अचानक काय झालं मधू तुला असं? तेव्हा मधू म्हणते, तुम्हाला एक प्रश्न विचारू का मी? तेव्हा लगेच कबीरचे बाबा बोलतात, अगं विचार ना, एक काय दोन विचार. आता मधू त्यांना विचारते, अहो आपला कबीर कधी चुकू शकेल का? तेव्हा लगेच कबीरचे बाबा बोलतात, अगं नाही नाही, आपला कबीर किती समजूतदार आहे तुला माहिती आहे ना. तेव्हा मधू म्हणते, पण गेल्या काही दिवसात ना त्याच्या वागण्या बोलण्यात खरंच खूप बदल झालाय, तो पहिल्यासारखा नाही वागत. तेव्हा लगेच अशोक काका बोलतात, अगं प्रत्येक आईला मुलाचं लग्न झाल्यानंतर असंच वाटतं. आणि मधू बोलते, नाही ते असं नाही म्हणायचंय मला. मग अशोकराव म्हणतात, अगं मग हरवल्यासारखं काय बोलते, काय म्हणायचंय ते नेमकं सांगून टाक. तेव्हा मधू म्हणते, नाही हो, गुंजा आणि कबीरमध्ये तुम्हाला काही वाटतं का? तेव्हा लगेच अशोक काका बोलतात, अगं आधी गुंजाचा रागराग करायचा कबीर, पण आता बघ ना गोळी लागल्यापासून तो किती काळजी घेतोय ना गुंजाची. आता मधू म्हणते, पण यामागे जर काही कारण असेल तर?
तेव्हा लगेच कबीरचे बाबा बोलतात, तू आज ओळखते का आपल्या मुलाला आणि त्या मायाताईंच्या सांगण्यावरून असा संशय घेते आपल्या मुलावर? मला तर भीती वेगळीच वाटते. ही मृण्मयी जर त्या माया मामींसारखी वागत राहिली ना तर आपल्या घरात काय होणार? पण मला नक्की खात्री आहे कबीर हे सगळं काही समजून सांगेल तिला आणि सगळं काही संपवेल. तेव्हा लगेच कबीरचे बाबा बोलतात, चल आता मला भूक लागली, चल जेवण करायला जाऊ. असे म्हणून आता ते बाहेर निघून जातात. तेव्हा मधू बोलते, हा जो सगळ्यांचा कबीरवरती विश्वास आहे ना त्यामुळेच मी आज उभी आहे आणि हाच जर विश्वास खोटा ठरला आणि डगमगला तर मी उभी राहू शकत नाही, मी कोसळून जाईल. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल कबीरच्या हाताला गुंजाने जो धागा बांधलेला असतो ना तो आता मृण्मयी बघते. तेव्हा मृण्मयी त्याला विचारते, कबीर हा धागा कोणी बांधलाय तुला? आता मात्र कबीर लगेच मृण्मयीवरती भडकतो आणि म्हणतो, तू ना दरवेळेस माझ्यावरती संशयच घे, काय प्रॉब्लेम आहे तुझा? बांधला मी हातावर धागा, काय झालं मग? तेव्हा मृण्मयी म्हणते, अरे मी फक्त विचारलंय कोणी बांधला आणि कशाचा धागा आहे तो. तेव्हा आता कबीर साफसाफ खोटं बोलतो, हा उमेरने बांधलाय धागा आणि रक्षणासाठी बांधलेला आहे तो. आता मधुने त्याचे हे बोलणं ऐकल्यानंतर मधू म्हणते, कबीर एवढं ढळढळीत खोटं कधीपासून बोलायला लागला तू? म्हणजे एवढा गुंजाचा प्रेमात पडलाय हा कबीर. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनल.